नमस्कार. मृणालिनी जोशी लिखित वेणास्वामी ही समर्थ शिष्या वेणाबाईंच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. उत्सव यथासांग पार पडला. हिंदुस्थानात जागोजागी उभ्या केलेल्या मठांचे अधिपती यावर्षी चाफळला आले होते. समर्थांची त्यांना तशी आज्ञाच होती की जवळच्यांनी 3 वर्षातून एकदा आणि दूरच्यांनी 11 वर्षातून एकदा तरी इथे यावं. त्यामुळे राष्ट्रातल्या सर्व शक्ती केंद्रांचा आपल्या मूळ पीठाशी संबंध राहत असे. संघटनेच्या कार्यात एकसूत्रता राहत असे आणि एकमेकांशी जिव्हाळ्याचे संबंधही जोडले जात असत. सर्वांच्या उपस्थितीने जन्मसोहळा उत्साहवर्धक झाला. एकमेकांच्या सहवासात या संन्याशी मंडळींना कौटुंबिक स्नेहबंधनाचा मोठा मधुर अनुभव आला. इथे झालेल्या मोकळ्या मनाच्या वादांनी आणि संवादांनी हुरूप आला. सद्गुरूंच्या स्फूर्तिदायक सहवासानं नव्या प्रेरणा लाभल्या. गुरुमाऊलीनं केलेल्या कौतुकानं काम करण्याला हुरूप आला. जनजागृतीचं कार्य नेटानं पुढे नेण्याची स्फूर्ती मिळाली. देह मनाची शक्तिबुद्धीची मरगळ नाहीशी होऊन हृदय कपारी चैतन्याचा आणि सामर्थ्याचा झरा अधिक जोमानं उसळला. दशमीचं पारणं समाधानानं पार पडलं आणि आता परतण्याचे वेध लागले. श्री समर्थचरणी दंडवत घालून शिष्यमंडळींनी जड मनानं आणि भरल्या डोळ्यांनी गुरुमाऊलीचा निरोप घेतला. पाय निघत नव्हता, पण जाणंही प्राप्तच होतं. समर्थांना त्यांची उलघाल कळत होती, म्हणून त्यांना आशीर्वाद देऊन ते म्हणाले होते, या बाळांनो, आपलं काम जीवाभावानं करा. आम्ही नित्य तुमच्यापाशीच आहोत, अभिन्नच आहोत. मग विरहाची खंत कशा करता? आम्हा तम्हा मुळी जाली नाही तुटी, तुटी विन भेटी इच्छित असा. सर्व काळ तुम्ही आम्ही एकेच स्थळी, वाया मृगजळी बुडो नये. जवळीच आहे नका धरू दुरी, बाह्य अभ्यंतरी असोनिया. लावू नये भेद माईक संबंधी, रामदासी बोधी भेटी झाली. आपापल्या ठिकाणी जाऊन नेमून दिलेलं कार्य करा. उपासना अखंड चालू द्या. करुणा कीर्तन सोडू नये, अंतर्ध्यान मोडू नये, प्रेमतंतू तोडू नये सगुण मूर्तीचा. आणि नित्य ध्यानी घ्या की स्वरूपानुसंधान सुटू नये, एकांत मोडू नये स्वरूपस्थितीचा. वेणास्वामी समर्थांच्या समवेत गडावर निघाल्या. पायांना चढणीचे कष्ट होत होते खरे, पण मन आनंदात होतं. किती दिवसांनी सगळी भेटली होती. उत्तरेच्या मधुमठाचे महंत हरिकृष्ण, अयोध्या मठाचे रामकृष्ण, प्रयागचे वेणीमाधव, काशी मठाचे रामचंद्र गोसावी, देवदास, कृष्णाजी, तेलंगणातले शिवराम, बिदरचे श्रीराम, वऱ्हाडातले महारुद्र आणि बाळकृष्ण, घृष्णेश्वराचे आनंद, परळीचे मल्हारी, गोकर्णचे भैरव, गोव्याचे गोविंद, सारे सारे महाराजांना आपापल्या मठात सुरक्षित ठेवून त्यांची दक्षिणेची यात्रा निर्विघ्नपणे व्हावी म्हणून प्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालूनही त्यांना सर्वतोपरी सहाय्य करणारे गुरुबंधू भेटले. शिवछत्रपतींच्या त्या आग्र्यापासून पुण्यापर्यंत केलेल्या 4-5 महिन्याच्या प्रवासाची रोमहर्षक हकीकत त्यांच्या मुखातून ऐकता आली. धन्य धन्य वाटलं. स्वामींची इच्छा रामरायाच्या कृपेने सिद्धीला गेली. अभक्तांचा क्षय झाला, हिंदुस्थान बळावला, गोब्राह्मणांचा पालनकर्ता राजा झाला. आई तुळजाभवानीनं रोकडी प्रचिती दिली. कसल्या एवढ्या विचारात पडली आहेस वेणू? अक्काने विचारलं. आपल्या सर्वांच्या भाग्याचाच विचार मनात येतो सारखा. स्वामी भेटले आणि या मातीचं सोनं झालं. जडाला चैतन्य लाभलं, दुबळ्याला सामर्थ्य आलं. मग गडावर पोचेपर्यंत दोघी मैत्रिणी आपल्या गुरुमाऊलीचंच गुणगान करत राहिल्या. आल्या आल्या अक्कांनी पाकगृहाचा ताबा आपल्या हाती घेतला. कल्याण गोसाव्यांनी हातातलं ओझं त्यांच्यापुढे ठेवलं तेव्हा त्यांनी विचारलं, काय आहे यात? वेणुताईंनी मिरजेहून आणलेला शिरा आहे आणि हे तूप. ठेव हो. स्वामींच्या आवडीच्या वस्तू दरवेळी ती मोठ्या अगत्यानं घेऊन येते. लोणचं आणलंय की नाही? आणलंय तर. आम्ही चाफळला चवसुद्धा पाहिली आहे त्याची. अक्का, आणि खारातल्या मिरच्यासुद्धा आणल्या आहेत. गरम गरम वाफेचा भात, लोणकडं तूप आणि हे लोणचं. कल्पनेनं सुद्धा तोंडाला पाणी सुटतंय. हिच्या हाताला चवच आहे, करील तो पदार्थ रुचकर होतो. अक्कांचं हे वाक्य वेणास्वामींनी आत येता येता ऐकलं तेव्हा त्या मोठ्याने हसल्या. म्हणाल्या, कल्याणा, आजचा दिवस आमच्या चरित्रात सोन्याच्या शाईनं लिहून ठेवला पाहिजे. प्रत्यक्ष अन्नपूर्णेनं आम्हाला पाकशास्त्राचं प्रशस्तीपत्रक दिलंय. उगाच का म्हणते मी, स्वामीसुद्धा वाखाणीत असतात. तुमचं दोघांचं हे कौतुक करणं आहे प्रेमापोटी. खरं सांगायचं ना तर आमच्या मिरज कोल्हापूरच्या मिरचीचा खमंगपणा आहे हा. मी तिला तेलावर चांगली परतून घेते आणि मग कुटून लोणच्यात घालते. एवढंच थोडं निराळं करते झालं. आणि त्या कल्याणाच्या मताचं काय? त्याच्या जिभेवर आहे अमृत, त्याला सगळं रुचकरच लागतं. अन्नब्रह्मात नित्य रंगलेला असतो. हां, म्हणजे तुम्हीसुद्धा आम्हाला डाळ गप्पूच ठरवलं शेवटी. कल्याण थोडा खिन्न होऊन म्हणाला. तसं नव्हे हो कल्याणा, मी थट्टेनं बोलले झालं. अरे ताकदीची कामं करायची, दोन दोन अवजड हंड्यांनी गडाखालून पाणी घेऊन यायचं म्हणजे भूक लागायचीच. ते जाणूनच तर स्वामींनी तुला कोठवळ्याकडून आधेलीभर हरभऱ्याची डाळ, 2.5 शेर गूळ आणि पावशेर तूप असा शिधा दिला. स्वामींनी दिला, मी खाल्ला आणि पोट दुखतं इतरांचं. त्यांचं काय मनावर घ्यायचं आपण? पडत मूर्ख ते. त्यांना काय तुझ्या अभ्यासाची कल्पना?
अभ्यास कुठला अक्का? मी एक सुद्धा पारायण केलं नाही दासबोधाचं. स्वामी सांगत असत आणि मी लिहून घेई, एवढाच माझा त्यातला ज्ञानाशी संबंध. तसं नाही कल्याणा, तुझ्या गुरुनिष्ठेमुळे तुला ज्ञानाचा साक्षात लाभ झाला आहे. तुला पारायणाची गरज काय, होय की नाही ग वेणू? अगदी खरं तेच बोललीस अक्का तू. हे झाकलं माणिक आहे. लोकांना याची योग्यता कळलीच नाही. त्यांना वाटलं हा धोतर धुणारा, पाणी भरणारा, ओझ्याच्या बैलासारखा नुसता राबणारा. पण स्वामींनी त्या सर्वांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं. आठवतं ना तुला? आठवतं तर? सर्वांना विचारून पाहिलं पण उत्तर कोणालाच आलं नाही. तेव्हा स्वामींनी मुद्दामच याला हाक मारून विचारलं होतं, कल्याणा तू सांग बरं, जाणीव ही एकदेशी आहे का सर्वगत? धुण्याचे पिळे खांद्यावर टाकून समर्थांच्या हाकेसरशी घाईघाईनं आलेल्या कल्याणानं उत्तर दिलं, प्रथम ती एकदेशी असते खरी, पण गुरुकृपेने स्वरूपाचा बोध झाला की ती तदाकार होऊन सर्वगत होते. होय ग अक्का, कल्याणानं अगदी समर्पक उत्तर दिलं बघ. सद्गुरूंच्या आशीर्वादानेच आपण तदाकार झालो आहोत, मायेच्या जंजाळातून सुटलो आहोत. तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळती, असं स्वामींनी म्हटलं आहे. ते किती यथार्थ आहे. वेणाबाई आणखीही पुढे काही बोलणार होत्या, परंतु अक्का मध्येच हसून म्हणाल्या, अहो वेणास्वामी, या क्षणी आमच्या दोघांच्या दृष्टीने यथार्थ आहे एकच, पाकसिद्धी आणि पाणी. कल्याण गोसावींनी हसत हसत कावड उचलली आणि ते गडाखाली जायला निघाले. सज्जनगडावर आल्यापासून वेणास्वामींच्या मनाची सगळी दडपणं नाहीशी झाली. वयाचं ओझं जणू गळून पडलं. ते स्वामीपद, त्याच्या जबाबदाऱ्या, समाजात वावरताना, कीर्तन करताना ठिकठिकाणी अंगावर ओढून घ्यावं लागणारं गंभीरपणाचं आवरण, या सगळ्यातून त्या मुक्त झाल्या. गुरुबंधू भगिनींच्या प्रेमळ सहवासात आणि समर्थांच्या वत्सल निगराणीत त्यांचं मन उडत्या गात्या पाखरासारखं हलकं हलकं झालं. बाळपणीचं हरवलेलं त्यांचं शैशव पुन्हा अधूनमधून हलकेच डोकावू लागलं. उल्हसित चित्तवृत्ती, गडावरची मोकळी हवा, निर्मळ पाणी, प्रियजनांचा सहवास आणि सर्वांमुळे त्यांची प्रकृती सुधारू लागली. गडावरचा सगळा परिसर वेणास्वामींच्या चिरपरिचयाचा. सद्गुरूंच्या पदस्पर्शानं पावन झालेला इथला कण न कण त्यांच्या जिव्हाळ्याचा. इथला मारुती, इथला गणपती, इथली अंगलाई, सारीच जण त्यांचे प्रियजन. त्यांच्या दर्शनानं त्यांना अतीव आनंद होत असे. ब्राह्ममुहूर्तीची ध्यानधारणा झाली की त्या झुंजूमुंजू व्हायच्या वेळी गडावर फिरायला बाहेर पडत. आजही त्या तशाच पाय मोकळे करायला निघाल्या. पूर्व क्षितिजावरचे अरुणोदयाचे केशरी गुलाबी रंग विरत चालले. उगवती उजळू लागली. तिच्या कुशीतून सूर्यबिंबू झळकू लागलं. सुवर्ण वस्त्र लेवून धरामाय लखलखू लागली.
फिरत फिरत वेणास्वामी धाब्याच्या मारुतीजवळ आल्या. हनुमंत जयंती नुकतीच साजरी झाली होती. त्याची झळाळी अजूनही त्याच्या देहावर शोभत होती. बुरुजावरच्या एका टोकावर असणारा हा दक्षिणमुखी वीर मारुती वेणास्वामींना नेहमीच धीर देत आला होता. समर्थांनी त्याची स्थापनाच मुळी गडाच्या रक्षणासाठी केली होती. त्याच्या अंगातून निघणाऱ्या आग्या माशांनी म्हणे शत्रूला एकदा पार पळवून लावलं होतं. परक्याचं धाबं दणाणून गेलं. तेव्हापासून त्याच्या प्रचंड पराक्रमाचं स्मरण ठेवून लोक त्याला धाब्याचा मारुती असंच म्हणू लागले. त्याचं दर्शन घेऊन वेणास्वामी माघारी फिरल्या. चारी बाजूनी सुटणारा भणाणता वारा आता अंगाला झोंबू लागला होता. अंगावरचा पदर घट्ट लपेटून वेणास्वामी अंगलाईच्या दर्शनासाठी निघाल्या. ही देवी समर्थांना अंगापूरच्या डोहात राममूर्तीबरोबर सापडली होती. मोठं मनोहर रूप आहे हिचं. असुराच्या छातीवर डावा पाय रोवून ही उभी आहे. एका हातात तिनं त्याची जीभ हसडून धरली आहे नि दुसऱ्या हातानं ही दुष्ट दैत्य संहारिणी महिषासुरमर्दिनी आपल्या भक्तांना अभय देते आहे. नागफण्याच्या कीर्तिमुखाच्या पिवळ्या महिरपीमध्ये ही कृष्णवर्णा कालिमा मोठी शोभून दिसते आहे. तिच्या सन्मुख एका अंगाला डाव्या सोंडेचा गजानन भक्तांची वाट पाहत थांबला आहे. कलौ चंडी विनायकः अशा कलियुगात सहजतेनं प्रसन्न होणाऱ्या दोन्ही दैवतांना वेणास्वामींनी नमस्कार केला. बाजूला भिंतीलगत एक ओटा होता. स्वामी कित्येकदा या ओट्यावर बसत असत. शिवाजी महाराजांशी एकांतात बोलत असत. वेणास्वामी ओट्यालगत खाली भुईवर बसल्या. समर्थ चरणावरून हात फिरवल्यागत त्यांच्या स्पर्शानं पावन झालेल्या त्या जागेवरून प्रेमानं हात फिरवत राहिल्या. गेल्या 4-5 वर्षातले कितीतरी प्रसंग त्यांना आठवू लागले. समर्थांच्या स्वभावाचे नानाविध पैलू दाखवणाऱ्या अनेक घटना या जगदंबेच्या साक्षीनं घडल्या होत्या. त्यांच्या यौगिक सामर्थ्याचे दाखले इथेच पाहायला मिळाले होते. वेणास्वामींना वाटलं, नाही म्हटलं तरी आपण उणीपुरी 20 वर्ष स्वामींच्या सहवासात आहोत, पण अजूनही स्वामी आपल्याला सर्वार्थानं कळले आहेत असं म्हणण्याचं धाडस काही आपल्या हातून होणार नाही. स्वामींनी जणू स्वतःलाच उद्देशून म्हटलंय की काय कोण जाणे. तेथे तर्किता तर्केना, अनुमानिता अनुमानेना, कट्ट घालून राजकारणा लोक लावी. लोकी तर्किले ते उलथवी, लोकी भाविले ते चुकवी, लोकी कल्पिले ते दावी, निर्फळ करुनी. जनास ज्याचा आदर तेथे त्याचा अनादर, जन जेथे अतितत्पर तेथे याची अनिच्छा. एवढं मात्र खरं की ते सर्वार्थानं समर्थ आहेत. क्रियेनं, वाचेनं, बळानं, धैर्यानं, अगदी त्यांच्या रामरायासारखे समर्थ, केवळ समर्थच. रामकृपेच्या बळावरच त्यांच्या अंगी ब्रह्मांडाला भेदण्याइतकं सामर्थ्य आलंय. ते नेहमी म्हणतात, अपंगिले मज श्री रामसमर्थे, तेणे ब्रह्मांड पालथे घालू शके. आणि आमचा अंगीकार केला स्वामींनी.
समर्थ रामदासांनी. पण त्यासाठी त्यांना किती त्रास झाला, केवढी जननिंदा सोसावी लागली, प्रत्यक्ष त्यांच्या ज्येष्ठ बंधूंपर्यंत कागाळी गेली. त्यांनी विचारणा करताच समर्थांनी निर्धारपूर्वक उत्तर दिलं की स्वर्गीची अप्सरा जरी येऊन पुढे उभी राहिली तरी आमचं मन ढळणार नाही, कारण आम्ही निस्संग आहोत. स्वर्गांगनेसी जरी साम्य आली, परंतु तेथे दृष्टी न घाली, निजात्मबोधे निस्संग दासी, परंतु अरण्य मिरास त्यासी. आईवर आणि आईच्या जातीवर स्वामींचं अतिप्रेम, माय बहिणींचा अति कळवळा. सर्व संघ परित्यागी असूनही आईला शब्द दिल्यासारखा त्यांनी तिचा अंत्यविधी केला. सगळे शास्त्रविधी, रीतिभाती, रूढी त्यांच्या मातृभक्तीच्या ओघात पार बुडून गेल्या. स्त्री जातीला पापाची खाणी म्हणणाऱ्यांना त्यांनी कीर्तनात ठणकावून म्हटलं होतं, बहुत दिसाच्या वयोवृद्ध मुला, जनी बायकोच्या गुणे जन्म तुला, तया जननीच्या कुळा निंदतोसी, वृथा पृष्ठ तू मानवा माझी होशी. सद्गुरू माऊलीच्या संकीर्तनात वेणास्वामी इतक्या रंगून गेल्या होत्या की त्यांना कल्याण गोसाव्यांनी मारलेली हाक ऐकूच आली नाही. त्यांनी जवळ येऊन पुन्हा हाक मारली, ताई. हां, अहो तुम्ही इथे ध्यान लावून आनंदात बसला आहात, पण तिकडे अक्का तुमची काळजी करतायत. का बरं? तुम्ही एकट्याच आलात आणि परतायला उशीर झाला. अरे मी का आता परकरी पोर आहे हरवायला? हरवाल म्हणून नव्हे, मग चिंता कसली? तुमच्या प्रकृतीची. म्हणाल्या, किती वेळ गेली ही फिरायला, आत्ता बरं वाटलं तरी मग हे वारं बाधेल तिला. जा बाबा, ही शाल नेऊन दे, म्हणाव नीट पांघरून घे आणि हे बघ तिला बरोबरच घेऊन ये, ऊन तापायच्या आत. आमची नाजूक राणी आहे ती, लवंगेनं उष्णता आणि वेलचीनं थंडी. वेणास्वामींनी शाल पांघरीत म्हटलं, अतिस्नेह पापशंकी, अति मायेनं तिला माझी काळजी वाटते, पण मलासुद्धा तसंच वाटतं, तुम्ही प्रकृतीला जपायला हवं, औषधं घ्यायला हवी. वेणास्वामी हसून म्हणाल्या, तू सुद्धा अक्कासारखाच आहेस कल्याणा. अरे स्वामी काय म्हणले परवा ऐकलंस ना? शिरी आहे रामराज, औषधाचे कोण काज, जो जो प्रयत्न रामविण तो तो दुःखासी कारण. शंकराचे हलाहल जेणे केले सुशीतळ, आम्हा तो चितो रक्षिता, रामदासी नाही चिंता. तुमच्यापुढे कोण बोलणार ताई, असं म्हणत कल्याण गोसावी मंदिराबाहेर पडले. वेणास्वामी त्यांच्या मागे जात म्हणाल्या, रागावलात तर नाही ना माझ्यावर? मला तुमच्या मनातली कळकळ कळते रे, पण खरं सांगू, आता या कुडीचा मोहच उरला नाही मला. तिच्या वाट्याला आलेलं काम तिनं केलं आहे. आता ती पडली काय आणि राहिली काय एकच. तुम्ही अशा उदास का झालात?
उदास नाही, कृतार्थ झाले आहे. सारखं वाटत राहतं, आपण किती भाग्यवान, आपल्याला असे अलौकिक सद्गुरू लाभले, त्यांनी आपल्याला अपंगिले, आपल्या आयुष्याचं सार्थक केलं. तू तर आमच्यापेक्षाही अधिक पुण्यवान, छायेसारखा सतत असतोस त्यांच्याबरोबर. परंतु आता ते भाग्य संपत आलंय. कशावरून? स्वामींच्याच आज्ञेवरून. म्हणजे? माझ्या नाही लक्षात आलं. स्वामींनी मला डोमगावी पाठवायचं ठरवलं आहे. का बरं? तिथे मठाची स्थापना होणार आहे. खरं म्हणजे स्वामी स्वतःच तिथे राहणार होते. मग तुझी योजना कशी झाली? योगायोगानंच घडलं ते. आम्ही एकदा मोगलाईतून प्रवास करत होतो. कुर्डुवाडीपासून 6-7 कोसाच्या अंतरावर सीना नदीच्या काठाजवळून थोडे पुढे गेलो. जाता जाता काय झालं, स्वामींचं उत्तरीय वस्त्र एका काटेरी फांदीला अडकलं. मी पाठीशीच होतो. मी चटकन ते सोडवलं. तेव्हा स्वामी हसले. मी विचारलं, काय झालं? त्यावर ते म्हणाले, आम्ही सुटलो. म्हणजे? म्हणजे असं की रामरायाच्या मनात आम्ही इथं राहावं असं होतं, पण तू सोडवलंस, आता तूच इथे राहा, माझा कार्यभार अंगावर घे. स्वामींचं हे बोलणं मी त्यावेळी थट्टेचं समजलं होतं, परंतु त्यांनी तोच विचार पक्का केला आहे. श्रमहरिणीच्या काठी मठ उभारला आहे आणि लवकरच मला तिथे जावं लागणार आहे. वेणास्वामी स्तब्ध राहिल्या. त्यांना कल्याणाचं दुःख जाणवत होतं. कोल्हापूरला असताना 10-11 वर्षाचा हा लहान मुलगा अंबाजी समर्थांच्या सेवेत रजू झाला. त्यांनी घेतलेल्या प्रत्येक कसोटीला उतरला. गुरूंची आज्ञा पाळणं एवढंच त्याचं ब्रीद. मग ती आज्ञा त्याचा जीव धोक्यात घालणारी का असेना, तिथे त्यांना कशाचाही विचार केला नाही. फांदीच्या टोकावर बसून फांदी तोड म्हटलं, तोडली. वाऱ्यानं उडलेली छाटी आण म्हटलं, कड्यावरून उडी घेतली. ब्रह्मपिशाच उग्ररूप धारण करून मारू लागलं तर त्याच्यापुढे मान ठेवली. अशी गुरुनिष्ठा दुर्मिळच. गुरु हाच त्याचा प्राण आहे. त्यांच्यापासून दूर जाण्याच्या कल्पनेनंही त्याचा जीव कासावीस होणं अगदी साहजिक आहे. परंतु यात त्याचं हित असल्याशिवाय स्वामी त्याला अशी आज्ञा देणार नाहीत. या विचारानं त्या म्हणाल्या, मला नाही का त्यांनी मिरजेला पाठवलं? मी सुद्धा किती खंतावले होते, नका पाठवू म्हणून विनवत होते. तेव्हा स्वामींनी माझी समजूत कशी घातली होती सांगू? म्हणाले, शिष्य ज्ञानसंपन्न झाला की त्यांना मूळ वृक्षापासून दूरच गेलं पाहिजे. दुसऱ्या क्षेत्रात जाऊन आपला संप्रदाय वाढवला पाहिजे, धर्माचा प्रचार केला पाहिजे. आणि दुसरं असं की गुरु शिष्य दूर जातात ते केवळ देहानं, मनानं ते नित्य सन्निधच असतात, एकरूप असतात.
हे खरं ताई, स्वामींचं कार्य करणं ही देखील स्वामी सेवाच आहे हे मला पटतं. पण तुम्ही पाहताच आहात, दिवसेंदिवस गुरुमाऊलींचा देह क्षीण होत चालला आहे. अशावेळी त्यांना सोडून दूर जाणं माझ्या अगदी जीवावर आलं आहे. सारखं वाटतं, खोकल्याची उबळ आली, कफानं जोर केला तर स्वामींना पान कुटून कोण देईल? थंडी भरून आली तर रात्री अपरात्री त्यांना गरम पाणी कसं मिळेल? ज्वर चढला तर मस्तकावर लवण पाण्याच्या घड्या कोण लावील? रानावनात त्यांच्या मागंपुढं राहून त्यांची निगराणी कोण करील? त्यांची कवनं, त्यांचे उत्स्फूर्त उद्गार कोण उतरून ठेवील? ते मुखोद्गत करून ऐनवेळी ते त्यांना कोण सांगेल? का, इतर सेवेकरी आहेत ना? आहेत हो, माझ्यापेक्षा दक्षतेनं सेवा करणारे भक्त आहेत स्वामींचे. माझ्या वाचून स्वामींचं काही अडेल असं नाही. त्यांना अनेक शिष्य आहेत. पण वेणूताई, मला मात्र एक स्वामी आहेत. त्यांच्या सहवासाची मला इतकी सवय झाली आहे की त्यांच्याशिवाय माझ्या मनात दुसरा विचारच येत नाही. त्यांचं स्मरणच या कल्याणाचा प्राण आहे. त्यांच्या वाचून मी जगेन तरी का, तुम्हीच सांगा. बोलता बोलता कल्याणाचा कंठ दाटून आला. त्याच्या धिप्पाड देहाच्या दगडी कपारीत दडलेल्या त्या उत्कट प्रेमनिर्झराकडे वेणास्वामी कौतुकानं पाहत राहिल्या. म्हणाल्या, तुझं म्हणणं खरंच आहे बाळा. आताशा स्वामी थकले आहेत. परवा पेठेतल्या मारुतीला गेले होते. उमरा चढताना त्यांचा हात एकदम गुडघ्यावर गेला. मी विचारलं, काय झालं, दुखतोय का गुडघा? स्वामींनी हसून उत्तर दिलं, हं, उमरा उंच झाला. स्वामी हसले, पण मला मात्र वाईट वाटलं. आपल्या सर्वांसाठी स्वामींनी किती कष्ट घेतले याची आठवण झाली. लोकजागृतीचा रात्रंदिवस ध्यास घेऊन अखंड भ्रमण केलं. थंड पाण्याचं स्नान, भूमीवर शयन, दिशांचं पांघरूण, कंदमुळावर उदरभरण असं वागल्यावर त्या बिचाऱ्या देहानं तरी काय करावं म्हणते मी. तो देहही स्वामींसारखा समर्थ आणि एकनिष्ठ म्हणून त्यांना कसलीही कुरकुर न करता त्यांची अहोरात्र सेवा केली. परंतु तो तरी उन्हापावसाचे, थंडीवाऱ्याचे आघात किती काळ सहन करील? काळाचे ठसे त्याच्यावर उमटायचेच. पण लोकांना कुठे कळते हे? गडावरच्या त्या भणभणत्या वाऱ्यानं आणि उतरत्या वयानं त्यांना कफाची व्यथा जडली. त्यासाठी खाल्लं त्यांनी पान, तर या ऐशारामात लोळणाऱ्या लोकांच्या पोटात का दुखावं? शिवबारायांनी स्वतः जमिनीवर झोपायचा हट्ट धरला म्हणून स्वामींनी त्यांनी दिलेल्या पलंगावर झोपण्याचं कबूल केलं. आता जन्मभर कष्टवलेली त्यांची काया विसावली जरा पलंगावर, तर या ऐत खाऊ निंदकांच्या अंगाला विंचूकाड असावेत. मला तर ताई असा संताप येतो या कृतघ्नांचा की वाटतं एकेकाला गार पाण्यात बुडवून ठेवावं, बाभळीच्या काट्यांवर झोपवावं, 6-6 महिने कडुलिंबाच्याच पाल्यावर ठेवावं, नाहीतर बुकलून बुकलून त्यांच्या माजलेल्या देहाचं भरीत करावं. शांत हो कल्याणा, निंदकांना दंड मिळतोच मिळतो.
पण तो माझ्याच हातून मिळावा. इतकं बोलेपर्यंत पेठेतल्या मारुतीला प्रदक्षिणा घालून ते दोघेही तटाजवळच्या गाय मारुतीच्या देवळाजवळ आले होते. तिथून उत्तरेकडे पायवाटेनं फरलांगभर गेलं की जपाच्या गोमुखीसारखी एक सुरेखशी गुहा आहे. तिचं नाव रामघळ. समर्थ तिथे पुष्कळदा एकांतात जाऊन बसत असत. त्या पायवाटेकडे पाहताना वेणास्वामींना स्वामींची अधिकच आठवण झाली. त्यांच्या मनात आलं, आपण जातो म्हणतो आहोत खरं, पण मग आपण स्वामींच्या पायधुळीला वंचित होणार. एकदा वाटतं गुरुसेवा करायची सोडून जाणं बरोबर आहे का? पण हा देहसुद्धा जीर्ण झाला आहे. त्याच्या हातून सेवा घडेल की गुरुमाऊलीलाच तो चिंता लावेल? शिवाय शिवाय त्यांच्या मागे आपला जीव तरी राहील का? कल्याणासारखीच अवस्था माझी आहे. स्वामींच्या श्वासाबरोबरच या वेणूचाही श्वास निघून जाईल, कारण तिला त्यांच्या वेगळं अस्तित्वच उरलेलं नाही. नको ती अभद्र कल्पनाही नको रामराया. त्यांचं रूप डोळ्यात साठवीत असतानाच ही दृष्टी मिटू दे, त्यांच्या पायावर काया पडू दे. मनाच्या अशा विकल अवस्थेत वेणास्वामींच्या कानावर तो चिरपरिचित पदारव आला. त्यांनी नवलानं पाहिलं तर समोरून समर्थच येत होते. आता बहुधा पंच पंच उषकाळीच ते रामघळीत आले असावेत. वेणास्वामींनी आणि कल्याण गोसावींनी गुरूंना नमस्कार केला. समर्थांनी आशीर्वाद दिला, चिरंजीवी भव, कल्याणमस्तू. स्वामीचरणावर दृष्टी खिळवून वेणास्वामी स्तब्ध उभ्या राहिल्या. नेत्रांच्या पापणीवर साठलेले अश्रुबिंदू टपकन ओघळले. स्वामींनी विचारलं, काय झालं वेणू, बरं का नाही? बरेच दिवसांनी ऐकलेल्या वेणू या हाकेनं वेणास्वामींना अधिकच भरून आलं. काय झालं रे कल्याणा? आता मला तरी काय माहीत, आत्तापर्यंत त्या माझीच समजूत घालत होत्या. कशासाठी? कुणाशी भांडण टंटा तर नाही झाला? तसं काही नाही स्वामी, डोळे पुसून वेणास्वामींनी उत्तर दिलं. मग काय आहे ते स्पष्ट सांगा. मला मला लवकर माहेरी पाठवावं. हत्तीच्या एवढंच ना, पाठवू की. पण केव्हा? गडावर येऊनही 8 दिवस झाले. आपण म्हटलं होतं. होय, पण प्रस्थानासाठी चांगला मुहूर्त पाहिला पाहिजे ना. असं करा, तुम्हाला येतात तितकी पक्वानं रोज एक एक करून रामरायांना अर्पण करा आणि मग माहेरी जा. श्रींच्या निमित्तानं तुमच्या हातचा रुचकर जिन्नस सर्वांनाच मिळेल. वेणास्वामींच्या आसवांनी डवरलेल्या मुखावर हास्याची रेषा उमटली, कारण आपल्याला थांबवून घ्यायची ही स्वामींची युक्ती त्यांच्या लक्षात आली होती. त्यामधून ओसंडणारी माया त्यांना जाणवली होती. त्या स्वतःशीच मोठ्या समाधानानं म्हणाल्या, धन्य झाले. त्यांच्या अपरंपार मायेच्या वर्षावात तृप्त झाले, कृतार्थ झाले. स्नान करून वेणास्वामी पाकगृहात आल्या. उत्साहानं म्हणाल्या, अक्का, आज मी रांधणार आहे. नको बाई, विस्तवाच्या झळा तुला सोसायच्या नाहीत. सगळं काही झेपेल मला, तू मुळीच चिंता करू नकोस माझी. मी नाही तर कोण करणार तुझी काळजी? तुला आधीच जपलं नाही तर मागून मलाच निस्तरावं लागतं ना तुझं आजारपण. दरवेळी रमाबाई थोडीच येणार आहे पथ्यपाणी करायला. अक्कानं हसत हसत म्हटलं. फार तर असं करूया, मी इतर स्वयंपाक करते, तू फक्त जिलेबीचं बघ. रात्री भिजून ठेवलंच आहेस तेवढंच कर. वेणास्वामींनी संमती दिली. मग एक एक दिवस ते नवा नवा पदार्थ करू लागल्या आणि स्वामी केव्हा अनुज्ञा देतात याची वाट पाहत राहिल्या. 8-10 दिवस उलटले, स्वामी काहीच बोलेनात. अखेरीस त्यांनी विचारलंच. अक्कांना नवल वाटलं. तेवढ्यात स्वामी म्हणाले, अक्काचा विचार घेतला पाहिजे. काय हो, पाठवायची का हिला माहेरी? अक्का विचारात पडल्या. इतक्या वर्षात माहेरचं नावसुद्धा न काढणारी, उलट चाफळच्या उत्सवाला आलेल्या आई आणि आत्या यांच्याशी अलिप्तपणानं जेवढ्याच तेवढं वागणारी वेणू आज माहेरपणासाठी एवढी उतावीळ का बरं झाली असावी? अक्कांनी वेणूकडे निरखून पाहिलं. छे, तिच्या मुखावर इहलोकीची ओढ मुळीच दिसत नव्हती. तिच्या डोळ्यात भाव होता अलौकिक मिलनासाठी आतुर झालेल्या वीरांगिनीचा, विरही राधेचा. अक्कांच्या एकदम सगळं काही लक्षात आलं. त्या उद्गारल्या, नाही नाही, हिला कुठे कुठे पाठवायचं नाही आणि मला सोडून तर मुळीच नाही. झालं. अक्कानं जसा निकरानं निकार दिला, आता आम्ही तरी काय करणार? स्वामींनी हसत हसत म्हटलं. वेणास्वामी मात्र तेव्हापासून अगदी उदास झाल्या. एकादशीला त्यांनी निर्जळा उपवास केला. द्वादशीच्या पारण्याला स्वामींनी स्वतःच्या पंक्तीलाच बसवून घेतलं म्हणून त्यांनी 2 घास कसेबसे खाल्ले, पण त्या कुणाशीही बोलल्या नाहीत. अक्कांना राहवलं नाही. सगळी आवराआवर झाल्यावर त्या वेणास्वामींजवळ जाऊन बसल्या. त्यांच्या पाठीवर मायेनं हात फिरवत म्हणाल्या, वेणू, इतकी का गं रुसलीस माझ्यावर? काही नको साखर पेरणी करायला. अक्कांचा हात दूर करीत वेणास्वामी उद्वेगानं म्हणाल्या, स्वामी चांगले पाठवीत होते तर तू आड आलीस, वर आता विचारते आहेस इतकी का रुसलीस म्हणून. तुला खरंच का जायचंय? अक्काने गंभीर होऊन विचारलं. होय. आम्हाला सगळ्यांना टाकून? हं. मग जा तू वेणू, माझं चुकलं खरं. ममतेच्या डोहात अडकलं माझं मन. जा बरं, जिथे तुला सुख लागेल तिथे तू जा, आनंदात राहा. मी नाही तुला अडवणार. आमच्या प्रारब्धात असेल ते दुःख आम्ही एकटीनेच भोगू, दुसऱ्या कुणाला त्याची झळ लागू देणार नाही. मायापाशी कुणाला अडकवणार नाही. अक्कांच्या गहीवर दाटल्या शब्दांनी वेणास्वामींचं अंतःकरण उचंबळून आलं. इतक्या वर्षाचं सहजीवन डोळ्यापुढे उभे राहिलं. चाफळच्या त्या अंगणात झालेल्या पहिल्या भेटीपासून सगळं सगळं आठवलं. अक्का आणि वेणा, देह दोन पण जीव एक. एका डिक्षीवर फुललेल्या दोन कळ्या, एकाच ध्येयानं एकाच गुरुप्रेमानं बद्ध झालेल्या, महाराष्ट्र धर्म वाढवण्याचं व्रत घेतलेल्या, स्वरूप संप्रदायाची दीक्षा लाभलेल्या दोन व्रतस्थ मुली. अक्कांचा हात प्रेमभरानं हाती घेत वेणास्वामी हळुवारपणे बोलल्या, तसं नाही ग अक्का, तुला सोडून जाणं मला का बरं वाटतंय? पण मला आताशा इथे चैनच पडत नाही. तिकडची अपार ओढ लागली आहे. पण आमचा काही विचार?
का? तिथे भेट होईलच. आणि रामरायांनी पाठवलं तर इथेही स्वामींच्याच परिवारात पुन्हा येऊ की आपण. आणि मग दोघी सख्या उत्तर रात्रीपर्यंत बोलत राहिल्या. भूत, वर्तमान, भविष्य तिन्ही काळांचा परामर्श घेत भावविश्वात मग्न होऊन गेल्या. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.